Super hits ninety three point five Red F M वर अर्चनाला तुम्ही ऐकतात मॉर्निंग नंबर वन मध्ये. म्हणजे चुकी लक्षात येऊ न येवो, सध्या तरी तो प्रश्न नव्हे, पण मला प्रश्न पडलाय तो म्हणजे नेमकी सेल्फी नंबर वन कोणाची करायची. पण त्यासाठी तुम्हाला सेल्फी पाठवणं हे आवश्यक आहे ना.
Selfie number one.
So R J Archana dash Red F M माझं फेसबुक पेज आहे, R J Archana underscore nine three five is my Insta I D. बोले तो फटाफट सेल्फी डी एम करो या फिर मेसेज करो. आणि माझ्याकडे जे काही तुम्हाला देण्यासाठी प्राइजेस आहेत ना, एकतर वर्षाची शेवटची सेल्फी पाठवायची आहे आणि हे वर्ष आता संपतंय, शेवटचा वीकेंड आहे और तो पण असा तसा नव्हे, लॉंग वीकेंड आलाय. तो सेल्फी भेजो, प्राइज लेके जाओ और ninety three point five Red F M बजाते रहो.
गली से ग्लोबल सुनाती कहानी, वॉल्यूम बढ़ा, आ गई Archana. Morning number one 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 Archana.
बिंदास अर्चना की सोशल गपशप देखने के लिए फॉलो करें इंस्टा पर R J Archana underscore nine three five और फेसबुक पर R J Archana dash Red F M.
आ गई Archana. Morning number one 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 Archana.
बाळाच्या जन्मानंतरचं भविष्य करा सुरक्षित. दी चिखली अर्बनच्या विद्यार्जन मासिक ठेव योजनेत मुलगा असो वा मुलगी, वय वर्ष शून्य ते दहा पर्यंत केवळ पाच वर्षांसाठी दरमहा पाचशे ते पाच हजार रुपये भरा आणि अठराव्या वर्षी लक्षाधीश बना.
अधिक माहितीसाठी आजच जवळील दी Chikhli Urban Cooperative Bank Limited शाखेला भेट द्या. अटी लागू.
खतोड फार्म हुरडा पार्टी में पहली बार zipline, sky cycle, rope courses, camel ride, horse ride, भूत बंगला जैसी fifty plus activity, few varieties of Hurda and delicious food. तो Hurda lover visit for more at Khatod Farm, Karkin Gaon, Dhorkin, Kachner Road.
जर आनंद वाटल्याने वाढतो तर मग आपल्या ठेवीवरचा परतावा का वाढत नाही? छत्रपती मल्टी स्टेट आता आपल्या ठेवींवर देत आहे दहा अधिक एक असा एकूण अकरा टक्के व्याजदर.
तीनशे पासष्ट दिवसांच्या ठेवीवर अकरा टक्के व्याज दर आणि एफ डी रकमेइतका अपघाती विमा मोफत. तर मग आजच आपल्या जवळील छत्रपती मल्टीस्टेट शाखा.